चला भर वाढ पूर्ण झाली पाहिजे. अशी वाढणार आणि जरा पहिल्या पंक्तीला संख्या जास्त आणि अगदी भर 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 वाढ करा. करणाऱ्यांनी लगेच पाठीमाग सुरुवात करा. महाप्रसादाची सेवा गाडगे, सारंग भारत गाडगे, भिकारत तुळशीदास श्रीमंत गाडगे, कोणीही जाऊ नका. फराळाचं नियोजन आयोजन. चला तर लक्ष द्या, केली पाहिजे.
Dadaso kalsait.
सगळ्यापेक्षा आगळं आणि वेगळं क्षेत्र निवडलं आणि एक महान उद्योगपती पुण्यासारख्या सिटीमध्ये आपल्या गावचे कैलासजी प्रकाश पिसाळ अर्थात बापूसाहेब हे पुण्यामध्ये एक महान उद्योगपती झालेले आहेत आणि त्यांनी आपल्या उत्सव सोहळा नवरात्रीचा दरवर्षी यायचं आणि या ठिकाणी आर्थिक सहकार्य करायचं. आणि गेल्या नवरात्रामध्ये त्यांनी 1 किलो चांदी देवीला अनेक वेगवेगळ्या प्रकारचं दागदागिनं घडवण्यासाठी 1 किलो चांदी अर्पण केली आणि त्याचं दागिनं अगदी 2 दिवसामध्ये घडवलेलं दागिनं जे देवीला आहे, भवानी मातेला चांदीचं दागिनं, ते 2 दिवसामध्ये आपल्याला मिळत आहेत. 1 किलो चांदीचं दागिनं बनवलेलं आहे. ते आजही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आपल्या गावच्या सणासाठी, या नवरात्रीच्या सोहळ्यासाठी. त्यांचं सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.